तुझ्या प्रेमासाठी मी काय पण करायला तयार आहे.
अजून 5 मिनिटं आहे, 5 मिनिटं आहे. मोबाईलचे कॅमेरा नका व्हायला घालू. राहतोय, रेडिओला काम करतोय. चला जरा मोबाईलचे टॉर्च ऑन करा स्वतःसाठी, आपल्या मम्मीसाठी, नवरात्रीच्या देवीसाठी. चला, अंदर नाही करणार तुझं, अंदर डार्क डार्क. आहा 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 आहा.
Dashing Lori,
प्रभू श्रीरामांचं गाणं पाहिजे आम्हाला. प्रभू ज्या पद्धतीने नियोजन केले त्यांच्या जरा हात वर देऊन जरा जोरदार टाळ्या वाजवा. या ठिकाणी आपण आता प्रभू श्रीरामांच्या गाण्यात सगळं हात वर करून, खऱ्या अर्थानं नवरात्र आहे त्या निमित्तानं राज्यात. ओके, तर मी विनंती करतो, आता आपण सगळेजण जरा हात वरती करूयात आणि रामाचा जयघोष करूयात. 3 DJ 2. पुन्हा सगळे हात वरती करून. एक ही राम. एक, एक, आहा, आहा. एक ही राम.
सौभाग्यवती जिजामाता रणजित सिंह नाईक निंबाळकर, सुजाता वहिनी आणि व्यासपीठावरील सगळी मंडळी या ठिकाणी दीप प्रज्वलन करतात.
या ठिकाणी अभिनेत्री जान्हवी किल्लेदार
यांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन या ठिकाणी केलं जातं.
एक ज्योत प्रेमाची, एक ज्योत त्यागाची आणि एक ज्योत
हात वरती करायच्या, घोषणा द्यायच्या. बोला जय श्रीराम,
जय
जय श्रीराम.
जय जय.
अनेक उपक्रम आपण पाहत आहोत आणि त्यांचा यथोचित सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि त्यामुळे आपण 2 मिनिटं चित्रफीत पाहत आहोत.
साठी गायन केले. त्यांनी मिट्टी के सितारे या संगीत स्पर्धेत
चित्रफीत चालू आहे.
या ठिकाणी या सोन्या सोहळ्यानिमित्तानं
हा कार्यक्रमाचं आयोजन करतो, त्या कार्यक्रमाचं आयोजन करतो. या कार्यक्रमाला मागच्याच वर्षी आमच्या सगळ्या मित्रपरिवारांची इच्छा होती की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. त्यावेळेस मी प्रयत्न केला होता, आपल्याला भेटतो होतो, बॉस नाही भेटलो होतो, परंतु योगायोगानं मदत आहे. प्रत्येकी प्रथम दर्शनी 4 लाखाची मदत ज्याची व्यवस्था केली, आज त्यांच्या खात्यावरती जमाही झाली असते. आणि आज सकाळी मी वहिनींना आणायला जायच्या अगोदर महिममधल्या 2-4 मुलांना जाऊन भेटून जयाभाऊंनी स्वतः घोषणा केली होती, 1-1 लाख रुपये मी स्वतः देईन. ते 1-1 लाख रुपये त्यांना सुपूर्द करूनच वहिनींना आणायला गेलो. तर आपण सगळ्या इथं भगिनी उपस्थित आहात, या कार्यक्रमाला सगळ्यांना विनंती करतो.
सगळ्यांनी 2 मिनिटं उभे राहायचंय.
एक म्हटलं की सगळ्यांनी शांत व्हायचं, दोन म्हटलं की विश्राम होणार.
अनेक ठिकाणी त्या महिलांना खूप वाव असतो, अनेक ठिकाणी फिरायला व्यासपीठ असतात, अनेक ठिकाणी जायच्या सोयी असते, परंतु ग्रामीण भागातल्या महिलांना फार मर्यादा असते. आज मी पाहतो माझी इथले सांगोले मी आमच्या कार्यक्रमाला उपस्थित लावली, हे आमच्या आम्ही भाग्य समजतो सांगोलेकरांना. आणि अशाच पद्धतीने आमच्या कोणत्याही कार्यक्रमाला उपस्थिती लावली ही आमची खूप मनापासूनची इच्छा आहे. आणि आपण पावसाची परिस्थिती असल्यामुळे आमच्या मित्रपरिवाराने हा पावसात सुद्धा आपण गरबा करू शकू अशा पद्धतीने.
मी सांगितलेलं आहे, तुम्ही सगळ्याच्या सगळ्या अतिशय उत्साहानं प्रेमा सकाळी चहा केल्यापासून ते रात्री ओटा आवरेपर्यंत काळजी घेताना हात वर करून सांगा. मग ती मनापासून प्रेम करणारी जी तुमची माणसांची यादी आहे ना, त्याच्यामध्ये तुमचं नाव सुद्धा आता घालायचं आणि तुमच्यावर आधी स्वतःवर अतिशय मनापासून
राज्याचे सन्माननीय लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या सुवर्णपत्नी अमृताताई फडणवीस उपस्थित.
येथे उपस्थित मान्यवर श्रीमती जिजामालाताई, रणजित सिंहजी नाईक निंबाळकर, सम्राट स्वराजजी, सुजाताताई आणि चेतन सिंह केदार, ज्यांनी मला माहित आहे की आपण संघर्ष करणारे लोक आहात. एकीकडे जेव्हा इथे अतिवृष्टी आहे, तुम्हाला नॉर्मल लाईफ परतण्याचा जो संघर्ष असतो तो नीटपणे जमतो. आपापल्या कामास तुम्ही लागता, हे तुमच्या इथे उपस्थितीमुळे दिसून येत आहे. तर मला आनंद आहे, मी आज तुम्हाला भेटायला आली आहे. असं म्हणतात, सांगोला सोन्याचा आणि मंगळवेढा दाण्याचा. तर या सोन्यासारख्या शहरात आज इतक्या सोन्यासारख्या बहिणींना, ज्यांच्याशी माझं नातं आहे नणंद भावजाईचं, तुम्हाला भेटून मला खूप छान वाटतंय. आणि आज तुमच्याबरोबर गरबा करायला, दांडिया करायला पण मजा येईल. आजच्या दिवस आणि विजयदशमीच्या दिवस स्त्री शक्तीचा जागर असतो. स्त्री जेव्हा मनात आणते तेव्हा काय करू शकते हे आपले देवी पूजन आपल्याला सांगतं. आता महत्व खूपच वाढलं, तर खूप छान वाटतंय. आणि आता लोक मी तुमच्या आणि गरब्याच्या मध्ये पण नाहीये, येऊन तुम्हाला खाली भेटायचंय, तर पटकन मी तुम्हाला
येऊन सन्माननीय अमृताईंनी दोन्ही हात वरती. जय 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 thank you. Okay, टाळ्या वाजवा.
कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने नाक भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणार, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने नाक भरून दे. पाहिजे. मनाचे पंजी पंजी फक्त चहा आणि खारी लय भारी. तुझ्यासाठी घेत मी नऊवारी, नऊवारी मध्ये राणी तू दिसणार भारी. तू माझी ताज पगली, मी तुझा दगड. टाइमपास नाही राणी, प्रेम आपलं तगड. Everybody knows आपण दोघं लय close. जशी तू आहे book आणि मी तुझा cover. पुरी करीन तुझी पाहिजे. नको मला बंगला, नको गाडी पाहिजे, नको मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला, नको गाडी.
सुचायला लागले आणि मग तू एवढी गाणी भारी भारी रचायला लागला. आज तू मार्केट ताणतोय, गातोय आणि सगळी दुनिया हलवून टाकतोय. काय वाटतं तुला?
सगळ्यांचं प्रेम आहे. ठीक आहे, ओके, म्युझिक लाऊड.
ऑडियन्स.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू येते मला लाज.
आपण थोडस सहकार्य करा, ही गर्दी स्टेजवरची. चला.
दोनच मिनिटं मागे राहू. तुम्हाला इंटरेस्ट गाणे गातात, गाणे गायले पाहिजे का?
दांडिया होतोय आणि स्त्रीशक्तीचा आपण एक प्रोत्साहन द्यायला आलाय. काय भावना आहेत नवरात्रीच्या निमित्तानं, काय सांगाल महिलांना?
Dynamic Trashi Desi
केदार सावंतजींनी एक खूप सुंदर असं भव्य दांडियाचा कार्यक्रम सांगोला येथे आयोजित केलेला आहे.
शेगी शेगी पाहिजे का?
मी इथे आज येऊन मला फार छान वाटलं.
आता ड्रोनच्या ऐवजी कॅमेऱ्याचे शूट करा सगळेजण. चला.
ओके, म्युझिक लाऊड लाऊड.
स्त्रियांमध्ये खूप उत्साह आणि गरबा आणि दांडिया खेळण्याचा उत्साह दिसून येत होता आणि इथे अतिवृष्टी झालेली आहे हे आम्हाला ठाऊक आहे, पण त्याच्यासाठी जी पावलं घेतली जात आहेत, NDRF असो किंवा SDRF असो, हे स्टेट बरोबर, गव्हर्नमेंट बरोबर नीट काम करतायत आणि जेही त्यांचे पंचनामे आहेत ते
सगळे नाचाचं शेवटचं गाणं आहे. ब्रो, सगळे नाचाचं पहिल्या रील पासून.
ओके, चार्जिंग तू पण डान्स करायचा यो.
घेतले जात आहेत. हे लक्षात ठेवून मी इथे आलेली आहे की यांच्याशी पण थोडं भेटावं आणि त्यांचे पण काही इश्यू असेल तर आम्ही
आता हे एक नंबर एक नंबर असं काहीतरी होणार आहे आणि बघूयात मज्जा. चल रेडी, 5 5 4, जरा
प्रार्थना करणार आहात का आपण?
घातला देवीला साकडं ऑलरेडी घातलेला आहे.
कॅमेरा ऑन करा, 3, किरदार.
जी आपदा आली आपल्यावर ती लवकरात लवकर
एकीकडे सरकार
मला वाटतं ज्या प्रकारे फंड दिले गेले आहेत प्रत्येक तालुक्याला, आता ते वाटप पण चालू झालेलं आहे आणि होत आहे. त्याच जसं मी सांगितलं, NDRF, SDRF यांच्या मदतीने लोकांना मिळतोय आणि लवकरच त्याची पाहणी नक्की माहिती.